उठाची सेना नचली, अरे ही दर्ग्यावर झुकली, हिरवी शांगल पांघरून लाज यांनी सोडली हो. नीट बघ नीट बघ ही मशाल थिजली, नमाजाच्या पठणात विजली. अरे ही मशाल थिजली, नमाजाच्या पठणात विजली. बाळासाहेबांच्या विचारांना तिलांजली दिली हो. नीट बघ नीट बघ उठाची सेना नचली, अरे ही दर्ग्यावर झुकली हो. रामाच्या भक्तांना हरामखोर म्हणत भ्रष्ट बुद्धी दाखवली. हिंदूंच्या भगव्याला फडके म्हणून नसलेली अक्कल पाजळली. यांची मती भ्रष्ट झाली, बुद्धी यांची नष्ट झाली. यांची मती भ्रष्ट झाली, बुद्धी यांची नष्ट झाली. यांना पाहून आता किळस यायली हो. एकदम सत्य ही मशाल थिजली, नमाजाच्या पठणात विजली. अरे ही मशाल थिजली, नमाजाच्या पठणात विजली. चार जून नंतर जनताच म्हणेल कशी जिरवली फोडी. विधानसभेसाठी सुरू ते करतील पुन्हा जुनी लाडी गोडी. जनता नाही साधी भोळी, जनता नाही दूध पोळी, जनता नाही साधी जनता नाही दूध पोळी, यांच्या कर्माची फळे यांना भोगावीच लागतील हो. एकदम सत्य. ही मशाल थिजली नमाजाच्या पठणात विजली, अरे ही मशाल थिजली नमाजाच्या पठणात विजली.
उद्धव ठाकरे यांना आता पूर्ण जाणीव झालेली आहे की हिंदू मतदार त्यांच्यापासून दुरावत चाललेला आहे. खरं तर याला उद्धव ठाकरे आणि त्यांचे सहकारी जबाबदार आहेत. हिंदू मतं फारशी आपल्या पारड्यामध्ये पडणार नाही याची जाणीव झाल्यामुळे आता उद्धव ठाकरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मुस्लिमांच्या दाढ्या कुरवाळण्याची नवीन टेक्निक सुरू केलेली आहे. मात्र यामध्ये सुद्धा त्यांना फार यश मिळेल असं दिसत नाहीये. संजय राऊत यांच्या अंगाचा मध्यंतरी तिळपापड झाला का तर पुण्याच्या सभेमधून राजसाहेब ठाकरे यांनी जाहीर केलं की जर मदरशांमधून आणि मशिदीमधून हिंदू विरोधी मतदान करण्याचे फतवे निघत असतील तर आज आत्ता इथेच मी या सभेतून फतवा काढतोय की तमाम हिंदू मतदारांनी महायुतीला मतदान करावं. आणि मग संजय राऊतांसह अख्ख्या उबाठा गटाची जळजळ सुरू झाली. मित्रांनो, परवा mumbai च्या आणि नाशिकच्या लोकसभा मतदारसंघांचं मतदान आहे. मतदान करण्यापूर्वी सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करा. पवित्र हिंदू भगव्याला फडकं म्हणणारे उद्धव ठाकरे यांचा पुरस्कार करायचा की तिरस्कार करायचा हे आता तुमच्या हातात आहे आणि ते तुम्हाला मतदानातून दाखवावं लागणार आहे. तेव्हा मतदान करत असताना अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरे यांनी काय काम केलं याची एकदा उजळणी करा. घरामध्ये बसून बेस्ट सीएमचा किताब मिळवणारे उद्धव ठाकरे हे पैसे देऊन केलेल्या सर्वेमधून पहिले आलेले आहेत. जनता भोळी भाबडी जरी असली तरी दूधखुळी अजिबातच नाही हे तुमच्या मतदानातून दिसायला हवं. तेव्हा जास्तीत जास्त संख्येनं घराबाहेर पडा, मतदान करा. आजचं हे विडंबन गीत तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची म्हणजेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा. bharat प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. नेहमीसारखंच प्रेम आणि पाठिंबा देत राहा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमी उतावीळ झालेला असतो, तेव्हा तुमच्या प्रतिक्रिया पटापट कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.